जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांच्या जन्मदिनानिमित्त वाचन प्रेरणा दिन हा छत्रपती शिवरायांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकाचे औचित्य साधून उत्साहाने साजरा करण्यात आला. भारतरत्न माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन थोर वैज्ञानिक doctor A P J Abdul Kalam यांचा पंधरा ऑक्टोबर हा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थ्यांना वाचनालयातील पुस्तकांची ओळख व्हावी व विद्यार्थ्यांमध्ये पुस्तकांबद्दल उत्सुकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रमाचे आयोजन विद्यालयात करण्यात आले. यासाठी पुस्तकांच्या प्रदर्शनाचे आयोजन करीत मी वाचलेले पुस्तक याविषयी माहिती लिहिण्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेचे व पुस्तकांचे पूजन मुख्याध्यापक सुरेश राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. वाचाल तर वाचाल व पुस्तकांशी मैत्री करण्याचे आवाहन वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात करण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून यावेळी सतीश चव्हाण यांनी शिवरायांच्या आज्ञापत्राचे वाचन केले. शिक्षक व विद्यार्थी यांनी पुस्तकांचे वाचन केले. मी वाचलेले पुस्तक उपक्रमाचे आयोजन नीता तोडकर यांनी केले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी भाग घेत पुस्तकाशी संदर्भात पुस्तकाचे नाव, लेखकाचे नाव, मुखपृष्ठाची माहिती, पुस्तकातील विशेष करून आवडलेली गोष्ट याविषयी विद्यार्थ्यांनी आपली लेखी मते मांडून एक प्रकारे पुस्तकाचे परीक्षणच केले. इयत्ता पाचवी ते दहावीच्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर पुस्तकांचे वाचन करून त्याची माहिती लेखन केले. गोपाल खाडे यांनी विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा पत्र स्पर्धेचे आयोजन सुद्धा केले. शेकडो विद्यार्थ्यांनी शुभेच्छा पत्रे स्पर्धेत भाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाल खाडे यांनी तर आभार अरुण चव्हाण यांनी मानले. मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात नीता तोडकर, गोपाल खाडे, सतीश चव्हाण, दीपाली खोडके, भूमिका भाकरे, पुष्पा व्यवहारे, रुपाली तायडे, सतीश चव्हाण, डॉक्टर संगीता केंदळे, विकास रुईकर, अरुण चव्हाण, दिलीप आंबेकर, धनंजय घुले, रुपाली लोखंडे, सारंग गुल्हाणे, संतोष राठोड, संजय राठोड, आकाश बागडे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.